नेट राहायचं हे देवेंद्र फुलेसला काय झालंय काहीच कळा ना मला मला तर वाटतं यांना राणे असतील हे असतील यांना दोष देऊन उपयोगच नाही हे सगळं देवेंद्र फुलेस करतो त्याला आता खोटं पाचवायचं देवेंद्र फुलसला आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही त्याला घनगाराला बी द्यायचं हा बाराबोली तर वेगळा प्रवर्ग करायचा नाही त्याला लिंगायत समाजाला आरक्षण द्यायचं नाही त्याला बंजारा समाजाला वेगळा प्रवर्ग नाही करायचा काहीकडे समाज रतपूर समाजाला त्याला आरक्षण नाही द्यायचं त्या महादेव कुळी समाजाला आरक्षण नाही द्यायचं त्याला परत ते ठाकूर समाज एक आदिवासी त्यांना आरक्षण नाही द्यायचं त्याच्यामुळे ते काय झाले आता काय बोलायचं ना त्या भांडण मग ते भांडल लावून द्यायला लागले हे मराठा मराठी तेच करायला पण त्याला माहित नाही याचे दुष्परिणाम इतके भयानक होणारे कि राजकीय सुप्रसाप होणारे ते देवेंद्र फडणवीस चांगलं काम नाही करायला

अडवं नाही पडलं पाहिजे आणि शिंदे साहेबांनी पण देणं गरजेचं आहे आम्ही स्तुती तुमची केली याचा काय उपयोग होणार तुमच्या प्रयत्नामुळे नोंदी सापडल्यात हेही खरं आहे मराठ्यांनी बी आंदोलन केल्या तर त्या निघाल्यात त्या व्याशा नाही निघाल्या परंतु तुम्ही प्रयत्न केलेत त्यात काही दुमत नाही पण जे मराठांनी कुणी कायदा पारित करून द्यावा त्या फडणवीसांनी करू द्यायचं नसेल तर मग आम्ही कोणाचे कोणाचेच नाही मी समाजाचा आहे हा कोणाच्या नेत्या पित्याचा नाही आणि देवेंद्र फडणवीसला साध्या घडून आणायचे त्याच्या डोक्यात तेवढा खटका आहे त्यांनी चार पाच टोळ्या केल्या एक अं आमदारांची केली त्या अमावशीच्या माध्यमातून अं तो काही समन्वय घेतो काही आमच्या जवळच्या थोडतो पत्रकार परिषदा घ्यायला लावतो त्याचं ते काम आहे दुसरं त्यांनी छगन भुजबळच्या माध्यमातून एक कोळी तयार केलेली आता राणे साहेबाला सोडले परत एक ते ढाकू माकू आमदार आलाय एक डा कोका कोका नाही का, को का, का देऊ पॅन्ट फाडणारा डोंगर सगळे त्या त्या पॅन्टीला ठिकडे दिलेले ते, ते गसपण आलो कुडून अ ते नसतं बिल्डिंग कशी केअर कचरा टाकल्या त्यातून उगल्या उनी कुत्रे मुतल्यावर छत्री उगवते तस उकडून आलं मधीचे हे मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या पैदाशी हे मराठ्यांचा वाटोळ करायला लागला वाटोळ करायला लागले यांना नाही हे झालेत मोठी यांना नाही आरक्षणाची राहिली गरज त्यांना ना गौरगरिबाची राहिली गरज आणि मी काम करतो गोरगरीबा यांना नाही सहन होत यांना मी सहन व्हायना यांना मोठा करायचा देवेंद्र फडणवीस आणि मला मोठा करायचा मराठा